शेतकरी मित्रांनो, साडेतीन लाखांपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे का, खरंच होणार आहे का, त्याविषयी आपण बोलणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना, नंतर महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना, या दोन योजनांचं मिळून साडेतीन लाखांपर्यंत जे कर्जमुक्ती सांगितली होती, सरसकट कर्जमाफी शासनाकडून सांगण्यात आली. तर ती सरसकट कर्जमाफी कशी होणार आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेणार आहे. बघा, सरसकट म्हणजे त्यांनी सांगितलंय की जे त्यांनी निकष लावले होते दोन एकरापर्यंत, ओके, तर दोन एकराचा जो निकष होता तो त्यांनी काढून तीन एकरापर्यंत केला किंवा त्याच्यापेक्षा जर कमी क्षेत्र असेल तरी त्यांना ती कर्जमाफी मिळणार आहे. नंतरचा पॉईंट होता की दोन हजार सतरा सालाच्या आधी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज जी कर्जमुक्ती योजना होती, नंतर महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना होती, अशा योजनेमध्ये ज्या शेतकऱ्यांचे नावं आले होते बट अनफॉर्च्युनेटली किंवा डीबीटी पोर्टल जे होतं ते बंद होतं आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येणं थांबलं होतं. मध्यंतरी सरकार पण चेंज झाला आणि त्यामुळे डीबीटी पोर्टल काम करत नव्हतं. या सगळ्या गोष्टींमुळे ज्या शेतकऱ्यांचे लिस्टमध्ये नाव होते अशा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जर पैसे आले नसतील तर अशा शेतकऱ्यांना साडेसहा हजार कोटी रुपयांचं जे त्यांनी आता पॅकेज जाहीर केलंय ते साडेसहा हजार कोटी रुपयांमधून त्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ते पैसे डिपॉझिट होतील. सो असा हा सरसकट कर्जमाफीचा मुद्दा होता की बहुतेक शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये कन्फ्युजन होतं आणि म्हणून जर तुमचं नाव त्या याद्यांमध्ये आलेलं असेल त्यावेळेस आणि तुमच्या अकाउंटमध्ये जर पैसे आले नसतील, बहुतेक शेतकऱ्यांचं ई केवायसी राहिलं होतं, कोणाचा अकाउंट नंबर चुकीचा टाकला गेला होता, अशा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे डिपॉझिट झाले नव्हते, तर त्या शेतकऱ्यांना आता हा पैसा मिळणार आहे. सो साडेतीन लाख म्हणजे सरसकट म्हणजे काय हे आपण थोडक्यात आता जाणून घेतलं आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.